नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयाबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहेत. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला लावू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण ट्रेडिंग करत असताना बऱ्याच दिवसापासून ट्रेडिंग करतो, पण आपण प्रॉफिटमध्ये जात नाही. का जात नाही? आपले त्या पद्धतीची मानसिकता का होत नाही की आपण प्रॉफिटेबल ट्रेडर व्हावं? तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की आपण कशा पद्धतीने विचार करतो हे थोडेसे या ठिकाणी आपण विचार बोलणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्यावेळेस एखादा स्टॉक तुम्ही बाय करताय, एखादा ऑप्शन बाय करताय, तर त्यावेळेस मात्र ज्या ठिकाणी तुम्ही बाय करताय त्या ठिकाणी तुम्ही जिथं बीड क्वांटिटी असं क्वांटिटी जर तुमच्या नजरेस आली असेल तर तुमच्या लक्षात येईल तिथं तुमची क्वांटिटी असणार आहे शंभर, पन्नास, वीस, दहा, वीस या पद्धतीची. पण त्या ठिकाणी तुमच्या आधीच लाखो क्वांटिटी या ठिकाणी ट्रेडिंगसाठी लावलेली असणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवून विचार करा की ज्या ठिकाणी मी ट्रेडिंग करतोय, हा जो मोबाईलवर या मोबाईलवर ट्रेडिंग करतोय किंवा माझा लॅपटॉप आहे याच्यावर ट्रेड करत असताना याच्या पलीकडं, या लॅपटॉपच्या पलीकडं कितीतरी लाखो लोक आहेत जे ट्रेडिंग करायला लागले. याचा अर्थ काय आहे की त्या लाखो लोकांसोबत माझी स्पर्धा आहे की मी त्या लाखो लोकांमध्ये मला प्रॉफिट मिळवायचं. म्हणजे हे जे लाखो लोक ट्रेडिंग करायला लागलेत ना, याच्यापैकी फक्त पहिले दहा ते पंधरा टक्के लोक प्रॉफिट मिळवायला लागलेत. मग त्या पहिल्या दहा ते पंधरा टक्के लोकांमध्ये माझ्या येण्यासाठी माझ्याकडं त्या पद्धतीची साधनं सुद्धा उपलब्ध असणं गरजेचं आहे. लक्षात द्या, ज्या ठिकाणी तुम्ही ट्रेडिंग करताय, आपण ट्रेडिंग करत असताना काय करतो, सकाळ सकाळी या ठिकाणी फक्त एखादं ॲप आहे, त्या ॲप ओपन करतो, स्ट्राईक प्राईस निवडतो, बाय करतो. छोटासा चार्ट आहे आपल्या मोबाईलमध्ये, जेवढा दिसतो तेवढाच बघतो आणि त्याच्यावर अनालिसिस करून आपण एंट्री करतो. पण हे असं आहे का, तुम्ही जिथं बाईंग सेलिंग करताय त्याच्या पलीकडे मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने लाखो लोकांकडे खूप मोठे सॉफ्टवेअर आहेत, खूप मोठे अल्गो आहेत, खूप मोठे स्क्रीन आहेत. दिवसभर त्याच्यावर ते रिसर्च करतात. एक दिवस आधी करतात, दुसऱ्या दिवशी करतात आणि त्या दिवशी सुद्धा करतात त्याच्यामध्ये, आणि त्या त्याच्यानंतर कुठं तर ते एखादा ट्रेड या ठिकाणी घेतात. आपलं असं आहे का, कुठलंही या ठिकाणी आधीचा स्टडी नाही आहे किंवा मार्केट ओपन झाल्यानंतरचा स्टडी नाही, मार्केट क्लोज झाल्यानंतरचा स्टडी नाही किंवा उद्या मला एखाद्या याच्यामध्ये एंट्री करायची त्याचा सुद्धा स्टडी नाही आहे. आपण मात्र बिनधास्त कुठलंही काही नसताना या ठिकाणी ट्रेडिंग करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपला जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये धड चार्ट पण दिसत नाही, बरं त्याच्यात स्क्रीन तर फुटलेली असते, कुठं तर नेट पण कमी असतं, हात वर करून या ठिकाणी मोबाईलमध्ये रेंज आणावी लागते. या पद्धतीनं जर आपले ट्रेडिंग असेल तर स्टॉक मार्केटमधून तेवढ्या त्या पुढच्या लाखो लोकांसोबत आपण स्पर्धा कशी करणार आहे? मग सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला याच्यासोबतच जर तुमच्या सायकोलॉजीसोबत तुमच्याकडे एक या ठिकाणी थोडेसे काही गोष्टी आवश्यक आहेत. त्याच्यामध्ये तुमच्याकडे एखादा छोटासा लॅपटॉप असणं गरजेचं आहे, एखादी सेकंड हँडमध्ये पीसी असली तरी सुद्धा चालतं, जेणेकरून तुम्हाला एखाद्या मोठ्या स्क्रीनवर या ठिकाणी चार्ट तर पाहता येऊ शकतो, त्यात तिथला चार्ट बघा आणि मोबाईलवर एंट्री करू शकताय. या पद्धतीने निदान असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आपली सायकोलॉजी पाहिजे, जिथं ती लाखो लोक ट्रेडिंग करायला लागलेत ना, या माझ्या पीसीच्या पलीकडे, माझ्या लॅपटॉपच्या पलीकडे लाखो लोक आहेत जे खूप मोठमोठी सॉफ्टवेअर घेऊन बसलेले आहेत आणि माझ्याकडे तरी काहीच नाही आणि मी या ठिकाणी ट्रेडिंग करतोय, त्यांच्यासोबत मी या ठिकाणी स्पर्धा कशी जिंकू शकतोय? नाही जिंकत आहे.
तर याच्यासाठी किमान ते कोणत्या पद्धतीने विचार करून या ठिकाणी कुठलं या ठिकाणी ट्रेडिंग करायला लागलेत, कुठे एंट्री करायला लागलेत, या गोष्टीचा आपण शोध घेणं गरजेचं आहे. आणि मार्केट बंद झाल्यानंतर याच्यावर कमीत कमी तुम्ही एक तास दीड तास या ठिकाणी शोधलं पाहिजे की व्हॅल्यूम कुठं वाढलेला आहे, कुठं ब्रेकआउट आलेला आहे, कुठं ब्रेकडाऊन आलेला आहे आणि मी कुठे एंट्री केली होती आणि माझी एंट्री का चुकली, मला का लॉस झाला. जोपर्यंत या गोष्टीचा तुम्ही विचार करत नाही तोपर्यंत तुम्ही इथं प्रॉफिट मिळवू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच आहे पण तुम्हाला विचार करायला नक्की लावू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.